नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत कायमस्वरूपी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जसे मित्रांनो आचारसंहिता संपलेली आहे तशा जाहिराती प्रसिद्ध होण्यास सुरुवात होत आहे, त्यामुळे तुमची प्रिपरेशन जी आहे ती तुम्हाला कंटिन्यू करणे आवश्यक राहील. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भरपूर जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जाहिरातीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये निरीक्षक, पर्यवेक्षक आणि सांख्यिकी या पदांसाठी recruitment होत आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सॅलरी जर बघितला तर 38,600 ते 1,22,800 टॉपचा पे स्केल तुम्हाला मिळत आहे. सॅलरी बेस्ट इन क्लास राहणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. अर्ज करण्यासाठी सुरुवात झाली आहे, काहीच दिवस आहेत अर्ज करण्यासाठी, तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करू शकता. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी कव्हर करणार आहोत. सुरुवात करण्या अगोदर मेक शुअर मित्रांनो, Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सुद्धा देत राहू. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शी तालुका चामोर्शी जिल्हा गडचिरोली जाहिरात यांच्यामार्फत ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो आपल्याला माहिती आहे की नुकतीच कल्याण APMC मार्फत कृषी उत्पन्न बाजार समिती मार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानंतर ही दुसरी जाहिरात आहे नजीकच्या काळामध्ये, ज्यामध्ये चामोर्शी या येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ही recruitment या ठिकाणी होत आहे. पुढे काय म्हणलेलं आहे बघा त्यांनी, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शीमध्ये रिक्त असलेली खालील पदे भरायची असून त्यास जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडून ते जे आहे ते मंजुरी प्राप्त झालेली आहे व त्यानुसार ही recruitment होत आहे. उच्च उमेदवारांनी जाहिराती दिनांकाच्या पासून 7 दिवसांच्या आत समितीला प्राप्त होतील अशा प्रकारे अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी पाठवायचे आहे. त्यामुळे मेक शुअर तुम्ही लवकरात लवकर अर्ज सेंड कराल. अर्ज तुम्हाला फक्त 7 दिवसाचा टाइम त्यांनी दिलेला आहे. तसेच 10 रुपयांच्या पोस्टेज लावलेल्या उमेदवाराचं नाव पत्त्यासह खालील लिफाफा कृषी उत्पन्न बाजार समिती चामोर्शीचे नावाने निरीक्षक, पर्यवेक्षक, सांख्यिकी या पदेकरता 1000 रुपये रोख किंवा कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा शाखा चामोर्शीकडे डिमांड ड्राफ्ट सोबत पाठवावा असंही त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे ही प्रोसेस तुम्हाला ही फॉलो करायची आहे फक्त 7 दिवसामध्ये, हे महत्त्वाचं आहे. बघा कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. पहिलं पद आहे निरीक्षकचं, एक जागा भरली जाणार आहे, खुल्या प्रवर्गासाठी आहे, सगळं कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. 38,600 ते 1,22,800 हा पे स्केल आहे. पदवीधर किंवा तत्सम व संगणक व कामाचा अनुभव असल्यास यांना प्राधान्य मिळत असेल, मात्र बेसिक क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशनचं त्यांनी ठेवलेलं आहे. दुसरं पद आहे पर्यवेक्षकचं, यामध्ये एक जागा आहे, खुल्या प्रवर्गासाठी जागा राहणार आहे. 38,600 1,22,800 हा पे स्केल राहील. अगेन पदवीधर किंवा तत्सम संगणक व कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल त्यांनी सांगितलेलं आहे, मात्र जो मेन क्रायटेरिया आहे तो पदवीधरचा या ठिकाणी राहणार आहे. आणि तिसरं पद आहे सांख्यिकीचं, ज्याची एक जागा आहे खुला प्रवर्गासाठी ओपनसाठी, अगेन 38,600 1,22,800 हा पे स्केल आहे. त्यामध्ये अगेन तुम्ही ग्रॅज्युएशन किंवा त्या रिलेटेड तुमचं कोणतं क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. संगणक व कामाचा अनुभव असेल असं प्राधान्य त्यांना मिळेल असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र तिन्ही पदांसाठी कोणतीही डिग्री तुमच्याकडे असेल, पदवीधर असाल कोणत्या विषयामधून तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. तुम्ही जर बघितला सॅलरी तुम्हाला ही बेस्ट इन क्लास या ठिकाणी मिळत आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे महाराष्ट्र शासनाची, तुम्ही प्रयत्न करू शकता.
काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत, ज्यामध्ये बघू शकता विहित नमुन्यातील अर्ज भरणे 1000 रुपये भरून समितीच्या कार्यालयात कामकाजी दिवशी 11 ते 5 या वेळेत दिनांक 14/6/2024 ते 20/6/2024 पर्यंत मिळतील. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख ही 20/6/2024 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत राहील असं त्यांनी सांगितलं आहे. उमेदवाराने अर्जावर स्वतःचा रंगीत फोटो लावावा, एक जादा फोटो मागे नाव लिहून अर्जासोबत जोडावा असेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. उमेदवाराने अर्जासोबत आवश्यक ती कागदपत्रे जोडावीत. त्याचबरोबर अर्जावर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर नमूद करायचा आहे. खुल्या प्रवर्गाकरता एज लिमिट 18 ते 38 वर्ष राहील. मागासवर्गीयांकरता 18 ते 43 वर्ष एज लिमिट राहणार आहे. अतिउच्च अर्हता असलेल्या व बाजार समितीच्या किंवा सहकारी चळवळीच्या कामकाजाचा अनुभव असलेल्या उमेदवारास नियमाप्रमाणे 5 वर्ष वयोमर्यादा शिथिल करण्यात येईल असेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. सर्व पदाच्या लेखी परीक्षेचा निकाल पात्र उमेदवाराची यादी जाहीर समिती जी असणार आहे ती नोटीस बोर्डावर जाहीर करण्यात येईल. उमेदवारास लेखी परीक्षा करता स्वखर्चाने हजर राहावे असेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे यासाठी मित्रांनो एक्झाम जी असणार आहे ती होणार आहे, त्यासाठी तुम्हाला स्वतः खर्च करून त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. इतर आणखीन काही गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत, व्हिडिओ पॉज करून तुम्ही या रीड करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही ठेवू शकता. मात्र महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला ऑलरेडी या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत. यामध्ये आणखीन एक गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता, यासाठी पात्र उमेदवारांना लेखी परीक्षेचे प्रमाणपत्र हे दिनांक 21/6/2024 ते दिनांक 22/6/2024 पर्यंत समितीच्या कार्यालयात कार्यालयीन वेळेत व दिनांक 23/6/2024 ला परीक्षा केंद्रावर सकाळी 10:30 ते 12:30 पर्यंत उपलब्ध करून देण्यात येईल असं मेन्शन केलेलं आहे. वरील पदाकरिता लेखी परीक्षा दिनांक 23/6/2024 ला ठीक दुपारी 1:30 वाजता लेखी परीक्षेचे स्थळ प्रवेशपत्रावर नमूद करण्यात येईल. कोणत्याही कारणावर पूर्वसूचना न देता रद्द किंवा संशोधित करण्याचे सर्व अधिकार हे माननीय उपसभापती यांच्याकडे राखून ठेवलेले आहेत असेही मेन्शन केलेलं आहे. सध्या तुम्हाला अर्ज करणे महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला अगेन गोष्ट म्हणजे महत्त्वाची, हे एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये तुम्ही अप्लाय केला तरी एक्झाम सेंटर त्या ठिकाणीच असू शकतं, गडचिरोली या ठिकाणी. त्यामुळे तुम्हाला त्यानुसार प्रिपरेशन करावी लागणार आहे, ट्रॅव्हल करावं लागणार आहे. लवकरात लवकर ही recruitment प्रोसेस पार पाडली जाणार आहे. 7 दिवसाचा टाइम तुम्हाला अर्ज करण्यासाठी आणि नजीकच्या पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमची एक्झाम सुद्धा ही होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर यासाठी अर्ज करणे आवश्यक राहील. ही जाहिरात मित्रांनो जी आहे ती न्यूजपेपरमध्ये आलेली जाहिरात आहे. मात्र लक्षात घ्या, नोकरी कायमस्वरूपी महाराष्ट्र शासनाची आहे आणि 1 नंबरचा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे जर या गोष्टीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. याबाबतचा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक अप्लाय केलेली नाही आहे, कारण ही जाहिरात जी आहे ती नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याला न्यूजपेपरमध्ये मिळालेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला रीड करायची असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही रीड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.